वावरामध्ये जनावरासाठी गोठा बांधायचा आहे, तर म्हणलं वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुम्हाला विचारावं काय? काय राग आला का साहेब तुम्हाला?
अरे नाही, म्हणजे मला असं वाटतं साहेब कोणी मस्करी करते, कारण गोठ्याचं वास्तुशास्त्र म्हणजे मी पहिल्यांदाच असं फोन नाही.
नाही नाही
पण मला सांगा, गाईच्या दुधाचा आणि वास्तुशास्त्राचा काय फरक, काय संबंध आहे? मुंबईचे लोक गोठ्यामध्ये AC लावतायत की बाबा हे तुमच्या डोक्यात कुणी घातलं हे असं खोळं?
नाही नाही नाही, मला तसं कोणी नाही सांगितलं.
हां,
मला घर वास्तुशास्त्रानुसार बांधा म्हणून सांगितलं, तर मी म्हणलं घरच सांगतेत म्हणल्यावर आपली खरी मायापुंजी, आपला जो जो प्रपंच चालतो तो जनावरावर चालतो ना. पण जनावरं जर वास्तुशास्त्रानुसार असले तरच आपण आपलं बरं चालेल असं मला वाटलं.
सगळ्या गाईला, गाई म्हशींना अशा पद्धतीने वातावरण द्या की त्यांना त्या निसर्गाच्या अशा म्हणजे वेगळ्या रूपाचा त्यांना त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना ऊन लागलं नाही पाहिजे, त्यांच्या चाऱ्याची पाण्याची जागा हवेशीर पाहिजे, स्वच्छता पाहिजे, बस हेच त्याचं वास्तुशास्त्र आहे.
हं, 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 हं. हो हो हो. हॅलो, आर्किटेक्ट संतोष पिसाळ सरांना फोन लागला ना?
हो बरोबर. कोण बोलतंय?
बरं साहेब, एक शेतकरी बोलतोय. काही नाही, आपल्याला तुम्ही वास्तुविशारद आहेत ना आर्किटेक्ट?
हो हो हो.
हां. काही नाही, आपल्याला ना एक वावरामध्ये जनावरासाठी गोठा बांधायचा आहे, तर म्हणलं वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुम्हाला विचारावं काय, कसा बांधावं, काय बांधावं?
माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
सर आता नंबर म्हणजे कुठं मिळते सर? आणि नंबर म्हणजे काय असं काय प्रायव्हेट थोडाच असतंय कोडसारखा की ते कोणालाच मिळत नाही.
नाही पण म्हणजे तुमचं कोणी काम केलं आहे का पहिलं वास्तुशास्त्राचं, घराचं वगैरे कोणी?
का नाही, आम्हाला वास्तूच नाही, त्याच्यामुळं म्हणलं आता आता आमच्या ढोरायला पहिल्यांदाच आम्ही गोठा बांधायला लागलो, तर वास्तुशास्त्रानुसार म्हणलं काय म्हणजे वाऱ्या बिऱ्या कावधानाचं, नाहीतर लय ना पत्र उडून जाते, पुन्हा उगा जनावराच्या अंगावर पडते, त्याच्यामुळं म्हणलं विचारावं तुम्हाला. काय राग आला का साहेब तुम्हाला?
अरे नाही, म्हणजे मला असं वाटतं साहेब कोणी मस्करी करते, कारण गोठ्याचं वास्तुशास्त्र म्हणजे मी पहिल्यांदाच असं फोन नाही.
नाही नाही
साहेब कोण बोलतोय बरं?
नाही साहेब, मला आधी हे सांगा ना, गोठ्याचं वास्तुशास्त्र म्हणजे आता काय जनावराला काय जीव नाही का साहेब? त्याला बी काहीतरी वास्तू लागतीच ना. अशा कुठं बी असं म्हणजे आभाळाच्या छायाखाली थोडीच बांधून जमते. तर आता आपण त्याला पाळीव केलं नाही का प्राण्याला?
नाही नाही, बरोबर आहे, त्याच्याबद्दल बोलू, पण तुमच्या घराचं वास्तू म्हणतं घर नाही आहे, पहिले गोठाच बांधायचा आहे.
हां हो, गाव म्हणजे घर गावात. आता जनावराची काळजी घेणार आम्ही शेतकरी माणसं आहेत साहेब, आम्हाला आमच्या डोक्यावर छत नसलं तरी जमतंय, पण आमच्या जनावराची काळजी घेतोच ना आम्ही.
नाही नाही नाही, मग तसं तसं तुम्ही जर म्हणणार ना, तर जनावरांना पण समजा जीव आहे तुम्ही म्हणताय.
हं. हो हो हो, आहेच ना. मग आता <clears throat>
हो, पण ते त्यांना वास्तुशास्त्र नीट समजते जनावरांना.
त्यांना त्यांना कसं समजतं?
हो, त्यांना लगेच ते त्यांच्या बरोबर दिशेने, ते बरोबर सूर्य उगवत्या दिशेने तोंड करतात.
हां.
डोळ्यावर सूर्य आला की बरोबर त्यांची दिशा बदलते.
बरं. हं.
त्यांना गरज नसते.
म्हणजे हे माणसासाठी आहे का वास्तुशास्त्र?
हे हा म्हणजे तसंच म्हणता येईल आपल्याला.
हं, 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 हं. हां.
तर पण तुम्हाला कोणी सांगितलंय का की बाबा गाय म्हशी दूध देत नाही किंवा त्यांचा काय प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही वास्तुशास्त्र करताय?
हां, लय बऱ्या म्हणतात आम्हाला की गाई समजा गाईचं दूध उडालं, काय झालं तर तुम्ही म्हणजे तुम्ही कुठं बांधतात, कशा बांधतात गाई, तुमच्या त्या जाग्यावरच काहीतरी दोष असेल, काहीतरी वलांड्यातच आला असेल, कोणी लिंबूच पुरून ठेवलं असेल. म्हणून म्हणलं मग आधी जरा कसं आहे की ह्या अशा गोष्टी काही जे करणारे येतं ताडग्या तोडग्यावाले, त्याच्या अगोदर आपणच जर समजा नीट वास्तुशास्त्रानुसार गोठा बांधला की तर मग म्हणलं की त्या गोष्टी होणारच नाहीत. आणि पुन्हा काही पुरून ठेवता नाही आलं पाहिजे, चांगली गच्ची करायची खाली जनावराच्या.
नाही म्हणजे नाही नाही, अहो पण मला सांगा की तुम्ही भीतीपोटीच म्हणताय ना,
हं. हो.
मग हे भीतीपोटी तुम्ही करताय म्हणून तुम्हाला तसं वाटतंय वास्तुशास्त्र वगैरे.
हां हां हां
ज्याला काय कळत नाही ना तो पण वास्तुशास्त्राप्रमाणे, वास्तू म्हणजे विज्ञान म्हणून तो त्याच्याप्रमाणेच वागतो.
हां. हं.
पण ही जी भीती आली की तिथं हे वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा येते. पण मला सांगा गाईच्या दुधाचा आणि वास्तुशास्त्राचा काय फरक, काय संबंध आहे?
नाही, आता फक्त वरच्या छताचा आणि दुधाचा संबंध असू शकतो. समजा पत्र्यात असेल तर उन्हाळ्यामध्ये तापले तर गाय बी जरा थोडं उष्ण हवामान होईल तिला. जर थोडंसं गार असेल वातावरण वरचं तर मग जरा थोडंसं शरीरात बी काही गोष्टी तयार होत असतील तिच्या, ज्या की पोषक असत्या दुधाला, असं एक असं पण असेल कदाचित.
हो हो, मग तसं जर बघितलं ना मग ती तुम्ही भीती काढून टाका.
हं? हां हां.
हे बघा, सगळ्या गाईला, गाई म्हशींना अशा पद्धतीने वातावरण द्या की त्यांना त्या निसर्गाच्या अशा म्हणजे वेगळ्या रूपाचा त्यांना त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना ऊन लागलं नाही पाहिजे.
हं. हं, हं. हं.
आता तुम्ही कुठून बोलताय बरं?
मी शेतातूनच बोलतोय.
म्हणजे तुम्ही गाव शहरामध्ये बांधताय का गावाकडे बांधताय?
नाही नाही नाही, गावाकडं गावाकडं. समजा असं समजा की मराठवाडा, विदर्भ, आमच्या इकडं पश्चिम महाराष्ट्र, ऊन तर सगळीकडेच आहे ना.
हां
आता मुंबईचं पण तापमान जवळपास 42 वर गेलंय. हं.
हो, मग तुम्हाला मुंबईवरून म्हणलं तर मुंबईचे लोक गोठ्यामध्ये AC लावतायत.
हो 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 हो. आता इथं माणसाला भेटाय ना, आम्ही फक्त येशीत राहतो, हीच लई मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
<laughs> नाही नाही, तुमचं म्हणणं आहे, मला तुमचं भावना समजते मला की जसं माणसाला जीव आहे तसं जनावरांना पण जीव आहे आणि त्यांच्या जीवाला, त्यांच्या जीवाची काळजी घेणं हे आपलं काम आहे.
<laughs> हं. हो हो. हं. हो हो हो.
आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर म्हटलं की हवेशीर ऊन लागणार नाही, आपल्याला पण घरापासून आपला गोठा दिसला पाहिजे, त्यांना पण आपण दिसलं पाहिजे.
हं. हं. हो हो. हो. हं, हं, हं.
त्यांच्या चाऱ्याची पाण्याची जागा हवेशीर पाहिजे, स्वच्छता पाहिजे.
हं. हो, हो, हो.
बस हेच त्याचं वास्तुशास्त्र आहे.
वाह!
त्याला तुम्ही काहीतरी अंधश्रद्धा म्हणून जर बघितले की दक्षिण ही तुमची जड पाहिजे, दक्षिणेकडे तर काय आहेत आमच्यामध्ये पण काही बहादर आहेत, ते सांगतात दक्षिणेकडे दगडी भिंत करा जेणेकरून तुमच्या समृद्धी येईल.
हं. हं, हं. हं. <chuckles> दगड. हां, बरं.
दगडीमुळं. मग आता मला सांगा, तर दक्षिणेकडे भिंत बांधण्यामध्ये तुमचे सगळे पैसे संपले तर तुम्हाला समृद्धी कुठून येईल बरं?
हां. हो, मग समृद्धी बँकाला येईल नाही तर खाजगी सावकाराला.
हो
जरा हो, बाकीचं घर कंप्लीट करायसाठी लागणारे पैसे.
हो, म्हणजे ते ते तसं त्याला विज्ञान म्हणून बघितलं, श्रद्धा म्हणून बघितलं तर हे वास्तुशास्त्र हे खूप खूप चांगल्या गोष्टीने आपण त्याला फायदेशीर आहे.
हं, हं. हं, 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 हं.
पण त्याला तुम्ही अंधश्रद्धा भीतीपोटी करायला गेले तर तुम्हाला त्याच्यातून निष्फळ आहे सगळं, काहीही सापडू शकत नाही तुम्हाला.
हं. हं, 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 हं. बरं.
आणि तुम्हाला तुमच्याकडून मी तुम्हाला सांगून त्याचे पैसे घेऊ शकतो, कारण काही लोकांकडून आम्ही जाणून बुजून पैसे पण घेतो, कारण त्यांना ते हे वास्तुशास्त्राच्या नावाखाली पैसे खर्च करायचे असतात.
हं, हो. बरं. हो, हो. मग त्यांना ते पैसे दिल्याशिवाय समाधानच मिळत नसेल.
कुठंतरी समाधान म्हणजे त्यांनी पैसे कमवलेले असतात दोन नंबरचे, म्हणून त्यांना भीती असते.
हो, हो, हो. हं, बरं.
आता तुम्हाला हे समजण्याच्या आधीच जर तुम्हाला एक गावात घर बांधायचं म्हटलं तर तुम्ही कुठं जाता का कोणत्या वास्तुविशारदकडं मला प्लॅन काढायचा?
हं. नाही. नाही, नाही, नाही. हां, आम्ही लगेच डायरेक्ट जे बांधणारा गवंडी आहे त्याच्याकडे जातो आणि त्यालाच त्यालाच आणतो आणि तेच सांगत आहे की इथं स्वयंपाकाचं करा, इथं बाथरूम करा, तिथं हे बाथरूम तर आत्ता आत्ता करायला लागले समजा आमच्याकडं.
हो
पहिले तर उघड्यावरच.
हो,
आणि स्वयंपाकाचं तर अजून बी घरामध्ये कोणी स्वयंपाक करीतच नाही, बाहेरच चुली टाकते. तर चुलीवर म्हणजे आता गॅस मध्यंतरी गॅस आले म्हणून चुली बंद पडल्या होत्या, पण पुन्हा आता चुली पेटल्या आता गॅस परवडायना म्हणून. गॅसचा लईच भडका झाला ना भावाचा म्हणून. तर आम्ही वास्तुशास्त्रानुसार मग तसं म्हणलं तर आम्ही झोपत पण नाहीत उन्हाळ्यामध्ये घरामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, हो, हो.
नाही बरोबर तुमचं. आता बघा, तुम्हाला घर बांधायचं म्हणलं, तुम्ही गवंड्याला बोलवलं तरी तुम्ही दोघांच्या एका विचाराने तुम्ही पूर्वेच्याकडे तोंड करूनच घर बांधता का नाही?
हो, हो. हो, हो, हो.
बरोबर आहे का नाही?
हो, हो.
हां, तुम्ही दक्षिणेच्या बाजूने काहीतरी उंच बांधता, कौलाचं तुमचं स्लोप आहे, तुझं आपण तिरकस कौलं घेतो किंवा पत्रे घेतो, तो उत्तरेच्या बाजूने काढता, कारण का ते घराची सावली तुमच्या उत्तरेच्या बाजूला पडते, ती जागा तुम्हाला वापरायला येते, अंगण तुम्ही उत्तरेच्या बाजूने करता.
हो, हो. हं. हं. हो, हो. हं. हं, हं, हं.
तर मला सांगा की तुम्ही मनापासून एखादी गोष्ट केली तर ते चुकण्याची शक्यता खूपच कमी असते.
हं. हं. हो, हो, हो.
मग तुमच्या आयुष्याचा इतका मोठा निर्णय आहे, तुम्ही अशा भोंदू लोकांकडे जाऊन तुम्ही निर्णय घेता, ते कोण आहे तुम्हाला सांगणार आहे बरं एवढंच बांधा तेवढंच बांधा, इकडून दरवाजा ठेवू नका.
हं, हं. हो, हो. हो, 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 हो.
हां, आता मला वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये नैऋत्य कोपऱ्याकडूनच मला एंट्री आहे.
हो, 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 हां.
हां, आणि ती एंट्री मला वडिलोपार्जित जमीन मला भेटलेली आहे, म्हणजे वडिलांनी मला थोडक्यात ती पुण्य आहे ना माझ्यासाठी वडिलांनी दिलेली.
हो, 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 हो.
पण तुमचं वास्तुशास्त्र काय सांगतं की नैऋत्यकडून एंट्री नाही पाहिजे, तुम्ही तुमचं आयुष्य बरबाद होईल.
हं, हं. हो, हो, हो.
म्हणजे माझ्या वडिलांचा दिलेली पुण्य आहे ती आयुष्य बरबाद करण्यासारखी आहे का?
हं. नाही, नाही ना, नाही. हं.
मग हे भ्रामक गोष्टी आहेत, त्याला श्रद्धा म्हणून घ्या, अंधश्रद्धा म्हणून घेऊ नका, भीतीपोटी कोणती गोष्ट करू नका.
हं. करून. हं.
आणि ज्यांनी तुम्हाला सांगितलं की गोठा हा वास्तुशास्त्राप्रमाणे बांधा, तर त्यांना पहिल्यांदा एक विचारा की बाबा हे तुमच्या डोक्यात कुणी घातलं हे असं खोळं?
हं, हं. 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 नाही, नाही, नाही. मला तसं कोणी नाही सांगितलं.
हां,
मला घर वास्तुशास्त्रानुसार बांधा म्हणून सांगितलं, तर मी म्हणलं घरच सांगतेत म्हणल्यावर आपली खरी मायापुंजी, आपला जो जो प्रपंच चालतो तो जनावरावर चालतो ना. मग जनावरं जर वास्तुशास्त्रानुसार असले तरच आपण आपलं बरं चालेल असं मला वाटलं. म्हणून मी इतकं तुमच्याशी बोललो. बरं.
हो नाही, पण आता मला सांगा साहेब, जनावरांना कळतं, माणसाला कधी कळणार आहे काय माहिती?
<laughs> खरं आहे साहेब. खरं तर म्हणजे वास्तुशास्त्र आहे, पण त्याच्यामध्ये अंधश्रद्धा किंवा अशी भोंदूगिरी जी घुसलेली, म्हणजे मी तुमचे खूप कामं पाहिलेत.
साहजिक आहे.
तर मी आता माझी ओळख सांगतो. मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या पॉडकास्टच्या निमित्तानं शिराळ गप्पाच्या माध्यमातून तुमच्याशी बोलतोय.
अरे बापरे, तरी मला कल्पना होतीच बरं का असं.
<laughs> सर, म्हणजे आमच्या शेतकऱ्याला ना की सगळ्यांनी सगळीकडून सगळीकडून भीती घातलेली आहे ना, कुठल्याही गोष्टीत कुठलंही काम करताना आम्हाला भीती घातलेली, तर आमच्या मनातली ती भीती निघावी. आणि आपल्याकडे म्हणतात ना, कानं सोनारानंच टोचले पाहिजेत. तर मी तुमचं काम पण खूप पाहिलेलं आहे आणि मला माहीत होतं की तुम्ही कलाकार आहेत, तुम्हाला राग पण येणार नाही जरी काही इकडं तिकडं बोललो तरी. फक्त शेतकऱ्यांच्या आमच्या मनातल्या शंका निघून जाव्यात आणि आपल्या कष्टातून कमवलेल्या दोन पैशाचं छान घर बांधलं तर त्याला काही म्हणजे कुठलाही दोष लागत नाही.
खरे आहे.
हो, तर हे तुमच्या तोंडूनच कळणं खूप गरजेची गोष्ट होती. आणि सर भेटू नक्कीच.
नाही. हो नक्की सर, या सर तुळापूरला तुम्ही, आपण भेटू सर.
हो, हो. हो, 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 हो. नक्की, नक्की सर. ओके.
चालेल चालेल चालेल, ओके सर, धन्यवाद सर.
हो, हो. बाय.